हे बघा इथे काका, इथे आपलं घर होतं पहिलं. हा जुनं घर ना, ही जागा साफ करून इथे लसूण लावला होता. एवढा लसूण झाला ना तुफान.
ते बी ते बी तयार झाले.
आणि इथं आता फक्त हे एक घर राहिले सामान आहे म्हणून, नाही सगळं साफ केलं. चिंचा चिंचा कसे लागल्यात बघा
हे घर लय स्वच्छ आहे. जाऊन बघ पुसातच दिसत आहे.
इथं. इथं दोन चिंचा होत्या, उमरं झाड होतं.
काहीच नाही.
ए हे सगळंच दगड बिगड कुठे गेले सगळे?
घालून टाकले.
ते कुठे टाकले का?
इथं आधी लय मोठा डोंगर इथं नव्हतं.
हे आंब्याचे आंब्याचं झाड हेच आहे का ते?
हा
अरे हा, याला आहे आहेत काय त्या
ते काय लय आली
ह्या झाडाला आंबे लागलेले आहेत, कैऱ्या लागलेले आहेत.
काय लय आले? शपथ
काय रे नका रे पाडू.
मोठी पाडणार, मोठी मोठी पाडणार. इथं कोणतरी डाका घालून गेले वाटतं.
इथं आदूचे कांदे आहेत. आदू कांद्याची साईज दाखव. एक कांदा उपट.
मी उपडून दाखवते.
थांब, एक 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 बस बस एकच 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 एकच.
हा उपटला.
लय मोठा कांदा आहे हा. तू घे आताच. हां बस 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 बाळा बस.
हा मस्त आहे.
हां आता ठेवा तिथेच, ठेवा ठेवा तिथेच. आता काढायला आलेले आहेत कांदे, लय मोठे मोठे झालेत.
नंबरच नाही देणार मी.
संग्राम नंबर दे तुला कांदे न्यायला, तुला तुला फोन येईन.
नव्वद अकरा सत्तावीस बावन्न तुला.
हां हे तोंड, ही तोंडल्याची वेल आहे.
पाच किलो
ए आशू,
किलो कांदे शंभर
तोंडली तोंडली खायची का तोंडली?
पाच पाच नाही हजार रुपये किलो.
ए तोंडली खायची तोंडली.
नाही खायची, रोज खातो.
हजार रुपये किलो. आलेली होती का? बरोबर. अगं होणार. इथं बिटके असते बर का, खाऊन घे.
नाही
मला जायचं होतं.
एकदा आपल्याला इथे एक घरचं भेटलेलं चिमणीचं आणि त्यात अंडी होती.
नाही तिकडं वर वर भेटलो. हे घ्या ना.
ते तेव्हा आपल्या इथे घर होतं ना, आम्ही झोपायला कुठं असतो माहिती का, इथे असायचो.
मासं पकडायची बरं का.
काका वरच्यापेक्षा ना खाली खूप मजा यायची. खाली घर होतं ना. आत ह्या टायमाला आहे ना, हा खूप जुना आंबा आहे.
अडचणीत होतं ना इथे.
ह्या आंब्याची लय आंबे खाल्ले
खाली असं चिमणीचं घरटं दिसत, त्यामध्ये चार अंडी होती.
आम्ही,
ते नाना करून होते. मी म्हणलं सापाचा तेवढी घाबरायला म्हणलं मी चालले गेली, मी चालले गेली.
खात खात चाललेलो आहोत.
आता आता गुजली.
अरे गुजरी ये म्हणलं.
हर्षू, हे खाल्लं ना तोंड येत नाही.
ते माहिती
हे बाळा.
नको मला.
खातो मी.
साक्षी आणि काका रिटर्न चाललेले आहेत, दमलेत ते. साक्षीला तयारी करायची होती म्हणून साक्षी रिटर्न चालली आहे. हे पावटा वालाची बाग आहे. मुलांनो फास्ट चला ना, ए फास्ट, मला लय काम आहेत.
बोट दुखते
कांदे काढायला आले तर कधी काढायचे बाळा?
आता काय माहिती, पात अख्खी चुकली ना.
मला वाटतं आता सुरुवात करायला पाहिजे ना कांदे काढायला.
का ह्यो कांदा बघ.
आता करणार आहे सुरुवात, कांदे काढायला सुरुवात.
हा कांदे आखरे
टाक त्यात, टाक. उपट आता, उपट चो थोडे उपट चांगले दणादण. पॅन्ट माझ्याकडे, पॅन्ट माझ्याकडे. हां, कसं उपटशील? हो कर, टाक उपटून दणादण दणादण दणादण. हां, ठेव तिथं, ठेव.
तुझे अजून
दाखव आता सगळे, सगळे मिळून दाखव एकदम गो.
हे एवढं मोठं होतं.
दाखव बाळा कांदे. हां, वा, दिस इज कांदा.
हमको नहीं पता.
चला, तुम्ही अडाणी, तुम्हाला काहीच माहीत नाही, कांदे माहीत नाही, काय नाही काय नाही, हमको नाही पता.
कोणी काय कांदे सगळे पाटे सुकलं, काटे सुकलं ना.
मी बघ क- ते तुम्हाला सगळं माहिती, तुम्हाला अजून माहीत नाही कांदे काय असतात.
नाही, आम्हाला माहिती.
हा ना, कांदे खाली येतात का वर येतात?
वर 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 असतात. आणि
ही आपली जुनी विहीर.
हो का इकडे बघा.
नाही माहिती आम्हाला.
हो हो का ह्यो कांदा बघा.
कांदा पण वर येतात, लसूण पण वर येतात, गाजर
हो का ह्यो कांदा बघा.
इथं जुनं चिंचेचं झाड होतं, इथं जुनं चिंचेचं झाड होतं, बोरीचं झाड होतं.
पण खाली होतो मातीच्या.
नाना हो का ह्यो कांदा बघा.
हा बेटा, वा काय क्वालिटी आहे, एकच नंबर.
देतात.
ह्यो कांदा बघा.
लय मोठे मोठे कांदे आहेत रे.
हो, आम्हाला कांदाच नाही माहिती राव बाबा.
ह्यो कांदा बघा.
ए, चले बाबा, आपला कांदा नाही माहिती. चल आधी माहिती, चल.
ह्यो कांदा बघा. सब शिकून आधी कांदा. परत ह्यो कांदा बघा.
ए यार, आधी कांदा काय असणार ते?
हो का एवढी मोठंडी.
हां, आणि इकडे इकडं इकडं इकडं
हो रे, आधी ते कांदा काय असतंय आम्हाला सांग ना, तुला लय माहिती असं कोणतं मार.
थांब. हा का कांद्याबद्दल मावशी सांग थोडीशी.
मलाच नाही.
काय?
तू हा तू सांग माहिती कांद्या काय असतं, कधी लावलेत सांग ना. आपल्या यूट्यूबवर आहे आपण.
अ,
चार महिन्यापूर्वी.
हा ना.
हम्म.
आणि किती मोठे झाले बघा.
येऊन हो.
खत टाकलं होतं का? शेणखत टाकलेलं?
हा.
मग
औषध मारलं. एकच डोस, एकच डोस.
औषध मारलं होतं आणि याच्यात थोडं खत मारलं होतं तेव्हा.
हां, शेणखताचे प परिणाम बघा, खूप सुंदर असे कांदे लागलेले आहेत.
औषध मारलं होतं त्याला.
सुंदर नाही झालं. खायचं नाही तो.
ही आपली जुनी विहीर. कबूतर, हे कबूतर बसलो होतो पागल लोकांना.
आज अजून पागल आहे. कबूतर कबूतर कबूतरचं घर बघा तिकडे आहे.
कुत्रे.
याच्यात दो दोन पहिलं
हा अंडी पण दिलेत पप्पा, बघा तिकडं कबूतरचं घर आहे तिकडं.
हो.
कीर्तीने मी त्या दिवशीच बघितलं होतं.
हे बघा, हे हे अंड आहे कबूतरचं.
पाणी आल्यावर काय होईल?
तेवढं नाहीच पण ना.
येतोय.
येतंय.
पाणी उपसलं नाही तर येतं.
पाणी.
बापरे, त्याने कुठं अंड दिले.
येड्याने चल काढू.
चला हे चला हे चला. हे ऊस,
घे दगड फेक. पागलच आहे.
कांदा.
काय करशील काय करशील?
हे बिबट्या बिबट्या बिबट्या. चला तुम्हाला बिबट्या दाखवतो.
मी अशी कीर्ती मी आलो होतो ना त्या दिवशी आलो होतो कबूतरचं घर, पण त्या दिवशी अंड नव्हतं. बाबांनी खूप पूजा करायला आलो होतो इकडे आजी बाबाची, तेव्हा नव्हतं अंड. ते कधी आलं होतं?
ए इथं काय होतं बाळांनो? ए बाळांनो, इथं काय होतं? यात काय होतं?
कांदा कांदा मका मका मका. आता आता वांग्याचं भरीत.
शेतामध्ये फरफट फेरफटका मारताना बघतोय. वावरांमध्ये आता काहीच नाही आहे. इथे आहे गायांचं खाद्य, घास. इथे वस्ती आहे, खरमाळे वस्ती. आता मग आम्ही चाललो आहे ओढ्यामध्ये. मुलांना ओढा बघायचा होता म्हणून ओढ्यात चालले. हे बाबांचं शर्ट अडकवले.
आता यांचं मत बघा कसे नाराज होतात. त्यांना बोललो आता खाली घरी जाऊया रिटर्न. मुलं बघा, मुलांची मजा. ए बाळा बस झालं, चला आता जाऊ आपण. झालं बस आता, बस इथपर्यंत आलो ना, बस ना आता. काय आता इथपर्यंत आलो. हर्षू बस ना बाळा, बस जाऊया. Let's go, चलिये.
हो नाही आम पोहणं नाही दिलं नीट, म्हणले चला चला मला.
मग ठीक आहे, चला चला चला. तुमच्यासाठी आता काय मला यावंच लागतंय.
हे पण किती जण आहे?
पण चार जण आहे.
असं तर मला लागलं.
लगेच नाराज होतात पोरं. त्यांना ओढ्याला पाणी बघायचं आहे म्हणून ते मला घेऊन आलेले आहेत. पटकन जायचं, पटकन यायचं.